लासुर स्टेशन येथे गुटखा विक्री सुरू असल्याची बातमी AIN न्यूजने प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत अन्न व औषध प्रशासनाने कल्पेश सोनी यांच्या गोडाऊनवर छापा टाकत एकशे एकोणावीस गोण्या गुटखा जप्त केला आहे.
लासुर स्टेशन येथे परराज्यातून मोठ्या प्रमाणात गुटखा येतो आणि येथून तो किरकोळ व्यापारी, पानटपरी आणि लहान मोठे किराणा दुकान यांना येथील गुटखा व्यापारी कल्पेश भारत सोनी हा विकत असल्याचं वृत्त AIN न्यूजने नुकतंच प्रसारित केले होते. या बातमीची दखल घेत स्थानिक पोलीस प्रशासन आणि अन्न व औषधी प्रशासन विभागाने संयुक्त कारवाई करून कल्पेश सोनी यांच्या गोडाऊनवर छापा टाकला. या छाप्यात हिरा, गुटखा, रायफल, तंबाखू आणि सुगंधी पान मसाला अशा एकूण एकशे एकोणावीस गोण्या गुटखा जप्त करण्यात आलाय. या गुटख्याची किंमत जवळपास अकरा लाख वीस हजार रुपये एवढी आहे. ही कारवाई अन्न व औषधी विभागाचे सहाय्यक आयुक्त चंद्रकांत पवार, अशोक पारते यांच्या मार्गदर्शनाखाली अन्न व सुरक्षा अधिकारी राम मुंडे, वर्षा रोडे, गोपाल कासार यांच्या पथकानं आणि शिलेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे आणि अशोक गंगावणे यांनी संयुक्तपणे केली. याबाबतचा पुढील तपास अन्न व सुरक्षा अधिकारी राम मुंडे हे करत आहे.